भोकरदन तालुक्यातील धावडा गावात असलेल्या जिल्हा परिषद मराठी व उर्दू प्राथमिक शाळा समतानगर येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देणारा आणि शिक्षणासोबत आनंदाची जोड देणारा ठरला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या थोर विभूतींना अभिवादन करत शिक्षण, संस्कार आणि राष्ट्रनिर्मितीचा संदेश देण्यात आला. बाल आनंद मेळाव्यात विविध शैक्षणिक खेळ, मनोरंजनात्मक स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, गाणी, नृत्य आणि उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आपली कला, आत्मविश्वास आणि कौशल्य सादर केले. विद्यार्थ्यांचा आनंद पाहून उपस्थित पालकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी उर्दू शाळेचे मुख्याध्यापकांसह शिक्षक वर्गांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी व उर्दू शाळेतील सर्व शिक्षकांनी उत्कृष्ट नियोजन केले. मराठी शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे यांनीही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत कार्यक्रमाच्या यशात मोलाची भूमिका बजावली. या कार्यक्रमात गावातील ग्रामस्थ, पालकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.